शेतकरी बंधूंनो, आज मी घेऊन आलो एक नवीन विषय. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि साधारणतः प्रत्येक शेतकरी आपल्या जनावरांसाठी किंवा जे काही आपले जनावर शेतामध्ये किंवा आपल्या घरामध्ये वावरतात तर त्यासाठी या दिवसात चाऱ्याची खूप कमतरता भासते आणि अनेक ठिकाणी तर चारा हा उपलब्धच होत नाही. आणि म्हणून आपलं जे काही पशुधन आहे ते पशुधनची संख्या कमी कमी होताना दिसते आपल्याला. तर मी आज सुरुवातीला सांगतो की उन्हाळ्यामध्ये येणारे जे काही चाऱ्याची पिकं आहेत किंवा उन्हाळ्यासाठी जे काही चांगले वाण आहेत तर ते कोणते वाण आहेत, त्या वाणापासून आपल्याला हिरवा चारा कसा मिळू शकतो किंवा सायलेज कसा मिळू शकतो. आणि या व्यतिरिक्त आज मी घेऊन आलो एक नवीन कन्सेप्ट, ज्याला मी असं म्हणतो की आपलं फॉडरकॅलेंडर, म्हणजे जानेवारी महिन्यापासून ते डिसेंबर महिन्यापर्यंत वर्षाचे 12 महिने कोणता चारा आपल्याला कोणत्या महिन्यामध्ये उपलब्ध करून घेता येईल, जेणेकरून आपल्या पशुधनाचं संवर्धन आपल्याला करता येईल आणि आपले जे काही गुरंढोरं आहेत त्यासाठी हिरवा चारा कसं वर्षभर उपलब्ध राहील याविषयी मी तुम्हाला एक कॅलेंडरच देणार आहे. म्हणजे साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये आपण काय घेऊ शकतो, फेब्रुवारीमध्ये काय घेऊ शकतो, मार्चमध्ये, असं करत करत आपण डिसेंबरपर्यंतचा एक कॅलेंडर आज बनवणार आहोत. तर खूप शेतकऱ्यांची उत्सुकता आहे आणि बरेच जणांनी मला सांगितलेलं आहे की तुम्ही एक चाऱ्याचं किंवा फॉडरकॅलेंडर असं तयार करा, जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांना याची मदत होणार आहे. तर साधारणतः लक्षात ठेवा, उन्हाळ्यामध्ये जनावरांसाठी जी चाऱ्याची पिकं आहेत तर ती साधारणतः जर आपण पाहिलं तर मका आहे. म्हणजे अनेक शेतकरी मक्याचं तंतोतंत पालन करतात, कारण यामध्ये अधिक प्रथिने असतात, म्हणजे ज्याला प्रोटीन असं म्हणतो, आणि हा चारा ऊर्जायुक्त असतो. म्हणजे या चाऱ्यामध्ये सेल्युलोज कंटेंट जास्त असल्यामुळे जनावरांचं ते आवडतं खाद्य म्हणून समोर आलेलं आहे. हिरव्या चाऱ्याप्रमाणे या मक्याला वाळवून आपण सायलेजसाठी सुद्धा आपण याचा वापर करतो. मागं एक व्हिडिओ मी प्रसिद्ध केलेला आहे की आपण हा जो काही चारा आहे या चाऱ्यापासून सायलेज कसा बनवायचा. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती how to prepare silage या नावाचे एक मी व्हिडिओ बनवलेला होता. तर सायलेज कसा बनवायचा मक्यापासून किंवा अनेक दुसऱ्या काही क्रॉप आहेत त्या क्रॉप पासून आपण सायलेज कसा बनवायचा जेणेकरून हा सायलेज आपल्याला उन्हाळ्यामध्ये आपल्याला वापरता येईल. आणि सायलेजचा वापर केल्यानंतर आपले जे काही गायी असतील, म्हशी असतील यापासून साधारणतः जे काही आपल्याला दूध मिळणार आहे तर सायलेज दिल्यानंतर नॉर्मल चारा आपण ज्यावेळेस जनावरांना देतो त्यावेळेस आपण तो चारा अतिशय पौष्टिक असा आपण गृहीत धरतो. परंतु सायलेज जर आपण दिलं उन्हाळ्यामध्ये, ज्यावेळेस आपल्याला हिरवा चारा आपल्या शेतामध्ये उपलब्ध नसतो त्यावेळेस जर आपण सायलेजच्या माध्यमातून चारा जर आपण निर्माण केला आणि ते जर आपल्या जनावरांना दिलं तर त्यापासून अधिक दुधाची निर्मिती होते किंवा दूध उत्पादन वाढतं. साधारणतः जर आपल्याला 12 ते 13 लिटर जर दूध मिळत असेल तर ते 12 ते 13 लिटर दुधाचं प्रमाण हे 20 ते 22 लिटर पर्यंत जाऊ शकतं आणि आपल्याला एकतर उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा पण मिळू शकतो सायलेजच्या माध्यमातून. त्यानंतर दुसरं आपण जे उन्हाळ्यामध्ये आपण जे चारा म्हणून पर्याय शोधतो तर ते आहे नॅपियर ग्रास, कारण हे अतिशय जलद गतीने वाढणारं पीक आहे आणि वर्षभर आपण याचा उपयोग घेऊ शकतो. यामध्ये प्रामुख्याने जर याच्या व्हरायटीजचा जर आपण विचार केला तर को 3 आणि को 4 या जाती विशेषतः लोकांमध्ये किंवा शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहेत. या व्यतिरिक्त आपण ज्वारीचं सुद्धा आपण कडब्याच्या रूपात आपण जनावरांसाठी चारा म्हणून आपण उन्हाळ्यामध्ये विचार करतो, कारण हिरवा चारा म्हणून आपण ज्यावेळेस लागवड करतो तर हेच हिरवा चारा आपण सायलेजसाठी वापरून उन्हाळ्यामध्ये सुद्धा याची उपलब्धता आपण निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो. या व्यतिरिक्त आणखी एक खूप चांगलं वाण आहे किंवा एक झाड आहे किंवा एक पीक आहे ज्याला आपण लुसर्न असं म्हणतो. शेतकरी बांधव, आपल्याला या लुसर्न विषयी थोडीशी माहिती मी देतो, कारण या लुसर्नमध्ये असे काही गुणधर्म आहेत जेणेकरून ते जर आपण जनावरांना चारा म्हणून जर दिला तर त्यामध्ये लॅक्टोबॅसिलसची ग्रोथ खूप होते आणि दुधामध्ये जे काही लॅक्टिक ऍसिड असतं ते लॅक्टिक ऍसिड एन्हान्स करतं, म्हणजे वाढवतं. आणि जे काही जनावरं दूध देतात तर ती दूध देण्यासाठी जे काही घटक लागतं ज्याला आपण लॅक्टिक ऍसिड म्हणतो तर ते लॅक्टिक ऍसिड दुधाचं प्रमाण वाढवतो, म्हणजे लॅक्टेशन वाढवतं. म्हणजे गाय असेल, म्हशी असतील तर हे जास्तीत जास्त दूध देतात उन्हाळ्यामध्ये सुद्धा. तर आपण लुसर्नचा वापर करायचा आहे. तर लुसर्न का वापर करायचा आहे? कारण त्या लुसर्नमध्ये खूप प्रोटीन असतात, प्रथिनेयुक्त चारा आपण याला म्हणतो लुसर्नला. आणि एकदा लावल्यावर आपण याची अनेक वेळा काढणी करतो. म्हणजे लुसर्न लावायचा कसा? आपल्या शेतात आपण काय करायचं, 21 किंवा 30 वाफे बनवायचे म्हणजे एक लाईन आजच्या तारखेला लावायचं, म्हणजे साधारणतः 1 तारखेला लावलं, दुसरी लाईन 2 तारखेला लावायची, तिसरी लाईन 3 तारखेला लावायची, मग 4 तारखेला, मग 5, असं करत करत आपण 30 दिवसापर्यंत जायचं. आणि ज्यावेळेस आपलं हे जे क्रॉप आहे किंवा लुसण आहे हे 30व्या दिवशी आपण ज्यावेळेस पेरणी करतो बियांची, त्यावेळेस जे पहिल्या दिवशी आपण जे लावलेलं आहे 1 तारखेला ते काढणीला येतं, म्हणजे आपण ते कापून घ्यायचंय फक्त. आणि मग 2 तारखेला दुसरी ओळ आपण कापून घ्यायची, 3 तारखेला तिसरी ओळ कापून घ्यायची. असं करत करत ज्यावेळेस आपण 30व्या दिवशी ज्यावेळेस जातो त्यावेळेस परत ते पहिल्या दिवसाचं जे काही आपण कापणी केलेली आहे ते परत आणखी वाढतं, 30 दिवसाची वाढ होते. आणि अशा प्रकारे वर्षभर आपण लुसर्न पासून हिरवा चारा जनावरांसाठी आपण उपलब्ध करून देऊ शकतो. तर हे खूप महत्वाचं क्रॉप आहे जे हिरवा चारा म्हणून आपण उन्हाळ्यात वापरू शकतो, ज्याला आपण लुसर्न म्हणतो किंवा इंग्रजीमध्ये याचं नाव आहे लुसर्न, म्हणजे मेडिकायगो सटायवा असं याचं बॉटॅनिकल नेम आहे. या व्यतिरिक्त आणखी एक खूप महत्वाचं झाड आहे ज्याला आपण बरसीम असं म्हणतो. आणि हे बरसीम थोडा थंड हवामानामध्ये याची चांगली वाढ होते, पण उशिरा उन्हाळ्यात कधी कधी हा बरसीम आपण घेतो, कारण अत्यंत रसाळ आणि पोषण मूल्य असलेला हा चारा आहे आणि जनावरांना हा बरसीम खूप आवडतो. या व्यतिरिक्त उन्हाळ्यामध्ये आजकाल शेतकऱ्यामध्ये खूप प्रमाण वाढलेलं आहे या चाऱ्यांचं लावण्याचं, आणि ते आहे सुदान ग्रास. हे उन्हाळ्यामध्ये खूप चांगली वाढ होते सुदान ग्रासची आणि जास्त उत्पन्न देणारं हे गवत आहे, आणि म्हणून आपण हे सुदान ग्रास सुद्धा आपण खूप प्रमाणामध्ये वाढवतो. आणि या व्यतिरिक्त दुसरं एक आहे चारा पीक ज्याला आपण क्लस्टर बीन म्हणतो, जे गवार म्हणून प्रसिद्ध आहे. हे कोरड्या हवामानामध्ये याची चांगली वाढ होते आणि हिरव्या चाऱ्यासाठी किंवा हरभरा पर्याय म्हणून आपण याला वापरतो आणि हे सुद्धा खूप चांगलं एक पर्याय आहे, हिरव्या चाऱ्याच्या स्वरूपात आपण हे देऊ शकतो गुराढोरांना. त्यानंतर संकरित चारा पिके ज्याला आपण हायब्रिड फॉडर क्रॉप्स म्हणतो, यामध्ये मग जाती कोणत्या आहेत याच्या, तर को FS 29 आणि को FS 27 अशा खूप प्रचलित हायब्रिड क्रॉप्स आपण उन्हाळ्यामध्ये लावलं तर आपल्याला खूप चांगलं उत्पन्न यापासून मिळू शकतो. तर चला मग आपण अशाच प्रकारचे वेगवेगळे जे काही चारा पिके आहेत तर त्याचे एक कॅलेंडर मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर साधारणतः जानेवारी ते डिसेंबर पर्यंत लक्षात ठेवा, पेपर पेन असेल तर लिहून घ्या, जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये म्हणजे आपला जो महिना आहे किंवा जो हंगाम आहे जानेवारी फेब्रुवारीमध्ये चारा पिके म्हणजेच हिरवा चारा पिके देणारे आपल्याला कोणते क्रॉप आहेत, तर साधारणतः आपण जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये लुसर्न असेल, बरसीम असेल किंवा ओट्स असेल ज्याला जव असं आपण म्हणतो, तर हे खूप चांगले आपण पिकं लावायचे आहेत. मग याची साधारणतः कापणीचा कालावधी केव्हा असतो? मग हा कापणीचा कालावधी मार्च आणि मे महिन्यामध्ये असतो आणि विशेषतः थंड हवामानामध्ये याची चांगली वाढ होते. हे झालं जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये लावणारी झाडं. यानंतर मार्च आणि एप्रिलमध्ये आपण कोणते पिकं लावायचे? सर साधारणतः मार्च आणि एप्रिलमध्ये आपण मका, ज्वारी जे उन्हाळी ज्वारी आपण म्हणतो आणि गवार, ज्यावेळेस आपण हे मार्च एप्रिलमध्ये आपण लावतो मका, ज्वारी, उन्हाळी आणि जे गवार, मग याची साधारणतः काढणी जी आहे तर किंवा कापणी जी आहे ते मे आणि जून मध्ये आपण करतो. तर उन्हाळ्यातील चारा म्हणून आपण हे मका असेल किंवा ज्वारी असेल किंवा गवार असेल हे आपण खूप चांगल्या पद्धतीने जर केलात प्लान तर आपल्याला मे आणि जून मध्ये चाऱ्याची उपलब्धता निर्माण करून देणारे हे क्रॉप आहेत. त्यानंतर येईल महिना मे आणि जून. सो साधारणतः मे आणि जून मध्ये आपण साधारणतः सुदान गवत असेल किंवा नॅपियर गवत असेल, त्याची रोपे असतील किंवा संकरित गवत असेल तर ह्याची कापणी साधारणतः जुलै ते ऑक्टोबर पर्यंत आपण करू शकतो. म्हणजे जुलै ऑक्टोबर पासून याची कापणी आपण करायला काही हरकत नाही. आणि नॅपियरची पुनर्कापणी दर 45 दिवसांनी आपण करायची आहे, म्हणजे आपल्याला हे जास्त दिवस चारा देणारे क्रॉप आहेत. हे झालं मे आणि जून मध्ये. मग यानंतर महिना येतो जुलै आणि ऑगस्ट, ज्याला आपण खरीप हंगाम म्हणतो. या खरीपामध्ये आपण काय करायचं आहे, ज्वारी असेल, मका असेल, गवार असेल, सेजबानी असेल ज्याला शेवंती असं आपण म्हणतो, तर याची लागवड जर आपण केली तर याची काढणी साधारणतः सप्टेंबर ते नोव्हेंबर मध्ये येते आणि पावसाळ्यातील चारा म्हणून आपण या क्रॉपकडे आपण पाहायचं आहे. तर यानंतर महिना येतो सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये. लक्षात ठेवा, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये आपल्याला जी काही लागवड करायची आहे ते नवे नेपियर लागवड करायचं आहे. जर हवे असल्यास वेगवेगळे प्रकारच्या यामधली जाती आपण निवडायचे आहेत आणि नवे नेपियर लागवड केल्यानंतर किंवा या व्यतिरिक्त ज्या गवताच्या वेगवेगळ्या जाती आहेत त्या सुद्धा आपण इथं जर लागवड केली तर याची कापणी साधारणतः नोव्हेंबर ते फेब्रुवारी महिन्यादरम्यान येते आणि म्हणूनच याला आपण रब्बी पूर्वीची लागवड असं आपण याला म्हणतो, रब्बी पूर्वीची लागवड. तर हे झाले नवे नॅपियर लागवड, जेणेकरून ते सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये आपल्याला करायचं आहे. मग आता बघूयात शेवटचे 2 महिने म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर मध्ये जो कम्प्लिटली रब्बी हंगाम असतो. तर या रब्बी हंगामामध्ये आपल्याला लुसर्न असेल, बरसीम असेल किंवा ओट्स असतील तर हे आपल्याला लावायचे आहेत. मी लुसर्न लावण्याची पद्धत आपल्याला सांगितली, 1 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत असं प्रत्येक दिवशी आपण जर लावलात आणि जर 1 तारखेची काढणी केली, मग दुसऱ्या दिवशी 2 तारखेची, तिसऱ्या दिवशी 3 तारखेची, तर आपल्याला हे साधारणतः पूर्ण रब्बी हंगाम म्हणजे साधारणतः जानेवारी ते एप्रिल पर्यंत जानेवारी ते एप्रिल पर्यंत आपल्याला याची काढणी आपल्याला करता येईल. तर हा झाला पूर्ण संपूर्ण कॅलेंडर, याला आपण फॉडरकॅलेंडर असं मी नाव दिलेलं आहे. किंवा जे जसं आपल्याला प्रत्येक महिन्याचं जे काही आपल्याला शेड्यूल आहे ते शेड्यूल मी आज आपल्याला इथं दिलेलं आहे. म्हणजे जानेवारीपासून ते डिसेंबर पर्यंत आपण कोणते चारा पीक आपण लावू शकतो आणि वर्षभर आपल्या जनावरांसाठी चारा याची उपलब्धता असू शकते. आणि हे जानेवारी आणि एप्रिलमध्ये जे काही आपण कापणी करणार आहोत लुसनची, बरसीमची, ओटची, हे सगळे क्रॉप्स हे प्रथिनेयुक्त आहेत. म्हणजे उच्च प्रतीचे प्रथिन याच्यामध्ये किंवा प्रोटीन याच्यामध्ये असल्या कारणानं हे जनावरांना खूप आवडतात. आणि ज्या काळात साधारणतः लक्षात ठेवा, थोडंसं मी सायलेज बद्दल सांगणार आहे की साधारणतः जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, इथपर्यंत केव्हापासून, जून पासून जो काही हिरवा चारा असतो किंवा रब्बीच्या शेवटी आपल्याला जे काही हिरवा चारा उपलब्ध असतो किंवा जून जुलैमध्ये काही जे काही गवत असतील किंवा हिरवा चारा असेल ते जर आपण त्यापासून सायलेज बनवलं आणि ते सायलेज आपण ज्यावेळेस ठेवतो आणि ते सायलेज 7 ते 8 महिन्यानंतर ज्यावेळेस आपण उघडतो तर त्याच्यापासून अतिशय सुगंधित असा वास येतो आणि गुळासारखा वास येतो आणि जनावरांना ते वास खूप आवडतं आणि ते खूप आवडीनं जनावरं ते खातात आणि जेणेकरून त्यापासून दुग्ध निर्मिती खूप जास्त होते. तर शेतकरी बंधूंनो, आजचा हा विषय कसा वाटला किंवा हा व्हिडिओ कसा वाटला याची आपण प्रतिक्रिया लिहायची कॉमेंटमध्ये. आणि माझं जर चॅनल आपण आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसाल तर आपण सबस्क्राईबचं बटन दाबायचं आहे आणि आपल्या प्रतिक्रिया या कमेंट सेक्शनमध्ये आपण लिहायच्या आहेत, जेणेकरून मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सुचवलेले विषय मी घेईन आणि आपल्याला अशीच नवीन नवीन माहिती आपल्याला देत जाईन. तर आज इथेच थांबूयात. फॉडरकॅलेंडर मी आपल्याला सांगितलेलं आहे, वर्षाचं पूर्ण नियोजन आपल्याला सांगितलेलं आहे, 12 महिन्यामध्ये आपण कोणते कोणते चारा पिके आपण लावू शकतो जेणेकरून आपल्या जनावरांची उन्हाळ्यामध्ये त्रागा होणार नाही याची मी संपूर्ण काळजी घेतलेली आहे. तर इथं थांबूयात. धन्यवाद.